जय शिवराय. आज आम्ही जे आमच्या मराठा आरक्षणासाठी जे मनोजदादा जरांगे यांनी जे मुंबईत जाण्यासाठी जे आंदोलन पुकारलेलं आहे, त्या निमित्ताने आम्ही दाताडा खू आणि दाताडा बु या दोन गावचे मराठा बांधव आम्ही चलो मुंबईची जी हाक मनोजदादा जरांगेने दिलेली आहे त्यांच्या हाकेला ओ देऊन आमच्या आरक्षणाच्या लढाईसाठी आम्ही सर्वजण बांधव, मराठा बांधव आम्ही मुंबईच्या दिशेने आज निघालेलो आहे. आणि याचं कारण एकच आहे की तुम्ही बघत असाल की मराठा आरक्षण हे किती गरजेचं आम्हाला पडलेलं आहे. मुलाबाळांना शिक्षणासाठी जे आमच्या मागलचे जे OBC बांधव आहेत ते नोकरीला लागायलेत, 40% जर असले तर ते लागायलेत आणि आमच्या मुलाला 60% 70% पडून पण आमच्या आज म्हणजे सुशिक्षित बेरोजगार झाले. त्याच्यामुळे हा आरक्षणाचा लढा महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आमचे मनोजदादा जरांगे गेले 2 वर्षापासून हे आरक्षणाची लढाई लढत आहे आणि त्यांच्या या लढ्याला आम्ही संपूर्ण दाताडा बुवा आणि दाताडा खू मराठा बांधव मागच्या वेळेसही आम्ही वेळोवेळी त्यांच्या आंदोलनाला सहभाग देण्यासाठी गेलो आणि आजसुद्धा आम्ही 50-50 सर मिळून आमचे बांधव आज चलो मुंबईच्या नाऱ्यासाठी मनोजदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज मुंबईसाठी रवाना होत आहे. आणि खरोखरच आम्हाला अभिमान आहे की घरी राहून मरण्यापेक्षा लढून त्या मुंबईमध्ये लढण्याची आमची सर्व मराठा बांधवाची तयारी आहे आणि म्हणून चलो मुंबईचा नारा या ठिकाणी द्यायचा आहे.
एक मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय भवानी, तुमचं आमचं नातं काय?
जय. जय. जय शिवराय, जय शिवाजी. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.